नमस्कार मित्रांनो, TalktoHer Marathi मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आजचा आपला विषय असा आहे जो तुम्हाला वन साइड लव्ह मधून बाहेर काढून तुमच्या आवडत्या व्यक्तीच्या मनात नेमकं काय चाललंय हे समजून घ्यायला मदत करेल. बऱ्याचदा असं होतं की तुम्हाला एखादी मुलगी आवडते, पण ती तुम्हाला पसंत करते की नाही हे कळतच नाही. तिच्या मनात काय आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्ही अनेक प्रयत्न करता, पण तिच्याकडून येणारे संकेत इतके अस्पष्ट असतात की नेमकं काय करावं हे समजत नाही. तुमच्यासोबत असं कधी झालं आहे का की तुम्हाला वाटलं की ती तुम्हाला बघतीये, पण तुम्ही पाहताच तिने नजर चोरली, किंवा तिची मित्रमैत्रीण तुम्हाला बघून हसली, पण तुम्ही गोंधळात पडलात? हे सर्व संकेत आपल्याला खूप काही सांगून जातात, पण आपण त्यांना योग्य प्रकारे ओळखू शकत नाही. मुलींच्या भावना व्यक्त करण्याची पद्धत मुलांपेक्षा खूप वेगळी असते. त्या थेट बोलण्याऐवजी त्यांच्या देहबोलीतून, नजरेतून आणि त्यांच्या वागण्यातील बारीक बदलांतून संकेत देत असतात. हे संकेत म्हणजे त्यांच्या मनाचे दरवाजे उघडणाऱ्या गुप्त चाव्या असतात. आज मी तुम्हाला अशा पाच महत्त्वाच्या आणि गुप्त चिन्हांबद्दल सांगणार आहे, जी तुम्हाला नक्कीच मदत करतील. हे संकेत तुम्हाला हे स्पष्ट करतील की ती तुमच्यामध्ये खरंच इंटरेस्टेड आहे की नाही. हे पाच पॉइंट्स तुम्हाला तिच्या मनात डोकावून बघायला शिकवतील आणि तुमच्या नात्यातील पुढचं पाऊल कसं टाकावं याबद्दल मार्गदर्शन करतील. तर तयार आहात का तुमच्या आवडत्या मुलीच्या मनातील रहस्य उलगडण्यासाठी? आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यातील प्रत्येक संकेत तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. चला तर मग थेट व्हिडिओला सुरुवात करूया. Number one, observe her behaviour. जर एखादी मुलगी तुमच्यात इंटरेस्टेड असेल तर ते तुम्हाला तिच्या वागण्यावरून लगेच कळेल. ती इतरांसोबत अगदी सहज मोकळेपणाने वागेल, तिला कसलीही काळजी नसेल. पण जर तिला थोडंसंही कळालं की तुम्ही तिला पसंत करता किंवा तिच्यावर तुमचं लक्ष आहे, तर ती लगेच तुमच्यापासून दूर पळायला सुरुवात करेल. होय, अगदी कोणत्याही कारणाशिवाय. ती बाकी सगळ्यांशी भेटेल, नीट बोलेल, पण तुमच्यापासून लांब राहील. तुम्हाला जिथे पाहिलं तिथून लगेच निघून जाईल. कदाचित ती मनातल्या मनात तुम्हाला पसंत करत असेल, अगदी तुमच्यावर मरत असेल, पण तिला कळलं की तुम्ही तिला पसंत करता तर ती तुम्हाला अजिबात भाव देणार नाही. याचा अर्थ असा नाही की तिला कोणी पसंत केलेलं आवडत नाही. प्रत्येक मुलीला आवडतं की तिला कोणीतरी पसंत करावं, तिचं कौतुक करावं. तिलाही हेच हवं आहे, पण तिचं डोकं उलटं आहे ना, त्यामुळे अशा उलट्या चाली करायच्याच, कारण तिला हे दाखवायचं नसतं की मी पण तुमच्यात इंटरेस्टेड आहे. ती असं भासवते की मला फरक पडत नाही, पण खरं तर तिला फरक पडतो. म्हणून जर ती तुमच्यापासून दूर पळत असेल तर त्याचा अर्थ ती तुम्हाला टाळत आहे असा नाही, तर त्याचा अर्थ असाही असू शकतो की ती तुमच्याबद्दल विचार करत आहे. नंबर दोन, she avoid eye contact. नजर चोरणे. तुम्ही तिच्याकडे पाहताच ती लगेच नजर चोरून घेईल, असं दाखवेल की मी तुला बघतच नाहीये. ती तिच्या कामात मग्न होईल, मित्रांसोबत हसायला लागेल, असं भासवेल की मी तुला पाहतच नाहीये, पण खरं तर in reality she is watching you.
तुम्ही तिच्या पेरिफेरल व्हिजनमध्ये आहेत, म्हणजे तिच्या नजरेच्या कोपऱ्यात असता. तुम्ही तासभर बघत बसलात तरी ती तुमच्याकडे बघणार नाही, पण जसं तुम्ही नजर दुसरीकडे वळवाल आणि तुमच्या कामात व्यस्त व्हाल, तसं ती तुम्हाला लगेच पाहू लागेल आणि जसं तुम्ही पुन्हा तिच्याकडे पाहिलं तसं ती लगेच नजर बदलून घेईल. ही यांची सवय आहे. हे लोक तुम्हाला फसवून मारतात. जसं ग्रीन सिग्नल मिळेल तसा मुलगा कन्फेशन घेऊन येईल आणि मग ही म्हणणार, "I am not interested." पण जर ती सगळं करत असेल तर याचा अर्थ तुम्ही तिच्या विचारात आहात, कारण जी मुलगी तुमच्या विचारात नसते तिच्यासोबत अशा कोणत्याही हरकती केल्या जात नाहीत. नंबर तीन, हर फ्रेंड्स बिहेवियर. तिच्या मैत्रिणींचे वर्तन. तिच्या मैत्रिणींवरून तुम्हाला सर्वात जास्त कळेल की ती तुमच्यात इंटरेस्टेड आहे की नाही. तुम्ही तिच्या जवळून गेलात किंवा तिच्याकडे पाहिलं तर तिच्या मैत्रिणी एक विचित्र प्रतिक्रिया देतील, विचित्रपणे हसतील, तिला कोपर मारतील की तो आलाय आणि तुम्हाला निहाळतील. आणि जेव्हा असा झुंड तुम्हाला निहाळत असतो ना, कितीही तीसमारखान असला तरी त्याची हवा निघून जाते. पण हे फक्त तेव्हाच होतं जेव्हा तुम्हाला एखादी व्यक्ती खऱ्या अर्थाने खूप आवडते, ज्यासाठी खऱ्या भावना असतात, त्याच्यासमोर येताच हृदयाचे ठोके वाढू लागतात, काय करावं कळत नाही. तिच्या मैत्रिणी तुमचं काम बनवूही शकतात आणि बिघडवूही शकतात. एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तिच्या मैत्रिणींनी तुमची प्रतिमा तिच्या मनात चांगली निर्माण केली तर तुमचं काम होईल, पण जर त्यांनी तिच्या मनात तुमच्याबद्दल विष घोलण्यास सुरुवात केली तर मित्रांनो, त्यांच्या मैत्रिणीशी पंगा घेऊ नका. मी तुम्हाला भावासारखा सल्ला देतो, कारण अनेक लोकांचे सीन त्यांच्या मित्रांमुळेच बिघडतात. या संकेतावरून तुम्हाला कळतं की तुम्ही तिच्या विचारात आहात, कारण जर नसाल तर तुम्हाला कोण बघणार? नंबर चार, तुमच्या छोट्या तपशिलांची नोंद, नोटिसिंग स्मॉल डिटेल. तुम्ही कुठे फिरत आहात, कोणासोबत फिरत आहात, तुमचा कोणासोबत संबंध आहे की नाही, या सर्व गोष्टी त्यांना कळत असतात. ती कितीही ऍक्टिंग करू दे की तिला तुमच्यात इंटरेस्ट नाही, पण जर एकदाही तुम्ही तिला सांगितलं की तुम्हाला ती आवडते तर तुम्ही तिच्या लिस्टमध्ये आलात. आता तुम्ही जिथे जाल तिला कळेल, तुम्ही ज्याला भेटाल तिला कळेल, तुम्ही ज्या मुलींसोबत असाल तेही तिला कळेल, कारण तिची नजर तुमच्यावर असते आणि त्यांना जेलसी सुद्धा होते. म्हणून जेव्हा तुम्ही अशा परिस्थितीत असाल तेव्हा तुमच्या छोट्या छोट्या तपशिलांची नोंद घेतली जात असते, कारण मुलांना वाटतं की अरे यार, फ्री लाईफ आहे, तिने तर मला भाव दिला नाही, आता कोण आम्हाला बघतंय, आपण आपल्या आयुष्यात फिरू. पण तसं नाहीये. त्यांची एक पूर्ण इंटेलिजन्स फोर्स असते. इकडून तिकडे स्क्रीनशॉट जात असतात, त्यांना कळत असतं की तुम्ही काय करत आहात आणि कोणासोबत करत आहात. म्हणून जेव्हा तुमच्या या छोट्या छोट्या तपशिलांची नोंद घेतली जात असेल तेव्हा तुम्हालाही कुठून ना कुठून कळेलच. हे एक खूप महत्त्वाचं लक्षण आहे. नंबर पाच, checking social media. Social media तपासणे. आता आली खरी गोष्ट. तुम्हाला बघणं, तुम्हाला न्याहाळणं, तुमची social media I D stalk करणं, आय डीमध्ये सगळे फोटो बघणं, तुमच्या मित्रांना चेक करणं. तुम्हाला थेट विचारणार नाहीत, तुम्हाला भाव देणार नाहीत, पण तरीही हे सर्व काम करायचीच आहेत. तुमची माहिती घ्यायची आहे, तुमची प्रोफाईल नक्की शेअर करायची आहे, तुमचा बायोडाटा वाचायचा आहे. तुम्हाला वाटतं की अरे यार, मी तर I D लावली आहे, एक कॅप्शन लिहिलंय, बस मजेत आहे.
पण तुमच्या त्या कॅप्शनवर चर्चा होत असते. जर तुम्ही एखादा हार्ट ब्रोकन स्टेटस लावला असेल तर ती काय करणार? स्क्रीनशॉट घेऊन तिच्या मित्रांच्या ग्रुपमध्ये पाठवणार. मग तिथे तिच्या प्रत्येक मैत्रिणीने तुमच्यावर चर्चा करायची की बिचाराचं हृदय तुटलं, काय झालं असेल कुणास ठाऊक, तूच तर याचं हृदय तोडलं. पण तुम्हाला याबद्दल घाबरण्याची गरज नाही, आत्मविश्वासाने राहा. जर तुमच्यावर चर्चा होत असेल तर तुमच्यात काहीतरी आहे, कारण जर तुम्ही सामान्य असता तर कोणी तुम्हाला विचारलं नसतं, पण तुम्हाला एक महत्त्व मिळत आहे. तुमची पोस्ट उचलून कुठेतरी टाकली जात आहे, तुमचे स्क्रीनशॉट इकडून तिकडं फिरत आहेत, म्हणजे तुम्ही महत्त्वाचे आहात. तुमची प्रोफाईल चांगली ठेवा, कारण प्रोफाईलवरच तुम्हाला सर्वात जास्त पाहिलं जातं. आता सर्वात महत्त्वाचा आणि शेवटचा मुद्दा म्हणजे स्माईल. स्वतःच्या भावना कितीही लपवण्याचा प्रयत्न केला तरी चेहऱ्यावर हसू येतच. या हसण्यावरून तुम्हाला कळेल की सुरुवातीला कदाचित ती गंभीर चेहरा करेल, पण एका क्षणी तिच्या चेहऱ्यावर हसू येईल आणि तुमच्याही. हे सर्वात मजबूत लक्षण आहे, कारण हास्य हा एक आरसा असतो, माणसाच्या आतल्या भावनांचे प्रतिबिंब असते की त्याला कसं वाटत आहे. जर अशा प्रसंगी तुम्हाला तिची स्माईल मिळत असेल तर समजून घ्या की आता ती वेळ आहे जेव्हा तुम्हाला तिच्याजवळ याय जायचं आहे, कारण खूप कमी प्रकरणांमध्ये मुलगी स्वतःहून पुढे येते आणि जर मुलगी स्वतःहून पुढे आली ना तर खरं सांगू, मुलं तिची कदर करत नाहीत. ते म्हणतात, अरे यार, ही मला सांगते तर कोणालाही सांगत असेल. म्हणूनच मुली येतच नाहीत. त्या म्हणतात की मुलगाच आला पाहिजे, कारण मुलगा धाडसी असला तरच चांगला दिसतो. जर मुलांमध्ये इतकं धाडस नाही, इतकी हिंमत नाही जाऊन बोलायची, तर तो कसला मर्द आहे. म्हणूनच आपला वेळ वाया घालवू नका. जर तुम्हाला कोणी आवडत असेल तर या चिन्हांवरून तुम्हाला कळेल की समोरची व्यक्ती तुमच्यात इंटरेस्टेड आहे की नाही. जर तुम्हाला अशा प्रकारचे आणखीन व्हिडिओ हवे असतील तर कमेंटमध्ये सांगा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.